माझी दुसरी स्वीट गर्ल काय करते? वाव, उरकलं पिलूच माझ्या. गंध लावला का? दाव टिकली अं, का लावली नाही टिकली बा?
लावते.
तुला किती वेळा सांगत असतो. कमी लाव. थांब मी लावतो.
जीवा चल बाहेर ये लवकर.
लाव का मी?
राहू द्या, राहू दे, मम्मी लावते.
हा मी लावतो की तुला.
वर लावा.
नाही आवडत तिला, ज्याच्या त्याच्या मनाने राहू द्या.
बरं, मी अजिबात तिचा मेकअप केलेला तिला आवडत नाही का काय नको अशी बापाला नसाने आणि करते.
पावडर कुठे?
<clears throat> राहून दे पाहून दे आता लय गोरे झाले तोंड.
पावडर तिथं बाहेर.
आतमध्ये काय रे खडबडांग खडबडांग आवाज येतो या? येऊ काय आतमध्ये?
जा, तिला सोडा
गन लावायचं नाही,
गंध लाव की.
जावं लाग.
गंध लाव की.
कुठं आहे आता तिचं गंधाचं? बाहेरच असेल खिडकीत.
काय रे,
जीवा उरक बर का ग.
लागलं का?
नाही इथं बाहेर.
लागलं का?
राहू दे चल.
गंध लाव, तसं जाऊ नको,
कुठे चिवळे, कुठे गंध?
राहून दे. नाही
खरंच मार दिला आता मग, लय नाटकं झाली तुझी.
का रडतंय बा ती तरी विचार सोन्याला.
अभ्यास राहिलाय, मला माहिती तिचा अभ्यास राहिलाय.
म्हणजे म्हणजे अभ्यास केला नाही म्हणून रडती, म्हणून जायचं नाही वय.
हम्म.
अरे दी दहाच मिनिटात अभ्यास करतो. काय काय राहिलंय सांग मला. दहा मिनिटात सगळं लिहून काढतो.
फोनवर अभ्यास आला नव्हता बाळा तुमचा आज काल.
काय राहिलंय सांग की पिल्या.
आज सुट्टी होती आणि परवा अभ्यास आला नव्हता.
काय अभ्यास आहे?
त्यांचं सर आलं नव्हतं तर अभ्यास आला नव्हता आणि अं, जे दुसरे सर होते त्यांनी तोंडी सांगितलं आणि तुझ्या लक्षात नाही.
अरे देवा, स्वीट गर्ल अशी रडत नाही. अय स्वीट गर्ल, चल मी अभ्यास करू करू का मी अभ्यास? हा मग मी सरांना सांगतो, माझ्या माहीला माझ्या स्वीटला अजिबात काही म्हणू नका, तिच्याकडून चुकून अभ्यास राहिला ह्या वेळेस. मग तर झालं. सांगू का मी? हा सांगू का? सांगू का? सांगू का? सांग.
उरकलं बी नो, शाळेत बी गेली.
अनुष्का दिदी पार शाळेत गेली पिल्या. सांगू का मी सरांना? सांगू का?
नको.
आ बर ठीक आहे.
नको, इज्जतीचा प्रश्न आहे. सरांना माहित नसलं तर माहित होईल नाही का? नाही अभ्यास नाही केला म्हणून.
हा जायचं, भात खायचं आणि लगेच रिटर्न यायचं. काय एवढं त्याच्यात घाबरायचं नाही. मांजराच्या पिलावानी मित्रांनो.
हं. फिर इकडे चल.
चला असू दे, असं नाही करायचं.
फिर फिर फिर.
हम्म नाही, आज एकच बास.
साडेसात वाजत आले.
<clears throat> मी गण लावू का
नको.
आज? का दोघी पण नग लाव म्हणतात काय ना पप्पाला गण. तू शुभ्रा कशी घालायला चालू आहे आडले.
शुभ्र चावली.
हम्म हम्म उरक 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 उरक.
कुठल्या लावायचं सांग.
गुलाबी व्हाईट लाव.
ब्लू लावू का?
लाव.
बघू इकडे चल.
माझ्या दोन लक्ष्मी तर की स्वीट गर्ल आहेत की, असल्या गर्ल आहेत का कुठं बघायला तरी आहेत का?
हो का?
माझ्या चिवसारखी तर गर्ल कुठंच नाही. खूप हुशार, स्वीट.
हो का? चल.
हा चल, पप्पाला एक पप्पी दे. चल चल. तसं नाही जात शाळेत. तू कवा गेली का शाळेत? आणि मी तरी कवा कामावर गेलो का तुला न पप्पी देता गेलो का सांग. मग तसं कोपऱ्यात बसायचं नाही. ये ये ये, स्वीट गर्ल आहे माझी. ये ये. करला का? ये. नाही काय म्हणत.
ए चल बा पटकन.
चल बात नाही सर काय म्हणत. ये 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 म्हणलंय ना तुला. ये ये ग ये.
दप्तर घे पटकन लगेच.
पाहुण्यावर पुसून जाई ना पिले. एवढा कटाळा नसतो नाही शाळेचा स्वीट.
डब्यात काय देऊ?
डब्याला काय द्यायचं?
हा थोडस.
अय स्वीट गर्ल, चल ये. स्वीट गर्ल, अय स्वीट गर्ल, चल ये ये ये. उद्या लग्नाला जायचं आहे आपल्या बापू काकाच्या, सागर काकाच्या. चल.
बॉटल कुठे?
ठीक आहे.
सांगते चल.
अभ्यास नाही झाले आमच्यात असं असतं.
मी सांगते म्हणलं ना. मी कशासाठी येते मग? चावी कुठे द्या. तुम्हाला पण तेवढंच पाहिजे है ना. अडकव अडकव लवकर.
चल इकडे स्वीट गर्ल ये. बरं इकडे शाळेत जायचं का नाही मला एकदा सांग. मी एकाच मिनिटात विषय संपवतो. स्वीट गर्ल अश्विनी न पप्पी देता एक दिवस पण गेली नाही, तसे जाऊन देऊ नका.
चावी द्या गाडीची.
आता मी तुला तुला एक टॉनिक देतो. एक चल चप्पल घाल.
तू शाळेत आल्या फिरायला नेते ना.
बर तुला मच्छी खाय नेतो आज. तुला आवडते ना मच्छी? आवडते ना? पण जायच्या दिवस शाळेत पिल्लू सोनू झाला का? आणि गाडी दमाने ताण. गाडीचा मोरचा जरा ब्रेकचा प्रॉब्लेम आहे.
बस कर बस कर.
काय झालंय?
ब्रेकचा प्रॉब्लेम आहे. ए स्वीट गर्ल, बाय बाय कर. किती रडले तरी आजच्या दिवस शाळेत आहे तुला. आज आज पप्पा म्हणणारच नाही ना जा बाय टाटा कर पिल्या टाटा. <laughs> तर मित्रांनो शनिवार झाले कटाळा येतो तिला, म्हणून आज मुदामून घालवायची. तुम्ही माझा व्हिडिओ काढला पण किती तिच्या अंगात गुण येतं <clears throat> ते दावायचं होतं. तसं लय स्वीट गर्ली हो माझी.
नमस्कार. तर सकाळपासून तुम्ही बघितलंच व्हिडिओत काय काय झालं. तर चिवा आमची शाळेत ना आले, ऐक तसं वडत जाऊन चेन खराब होती. काय म्हणले सर? सर काय म्हणले का? एक मिनिट, सर काय म्हणले का तुला? मारलं का सरांनी? मी काय सांगितलं सरांना? मी म्हणलं तिने अभ्यास केला ना तिला लय मारा. तिने मला शाळेत नेलं होतं, अभ्यास नाही झाला. म्हणजे कसं झालं होतं, त्यांचे सर आले नव्हते आणि त्यांचे सर असले का नाही मग ते कायम फोनवर ते अभ्यास पाठवतात, ह्यांचा अभ्यास काय आहे ती. पण त्यावेळी सर आले नव्हते त्यांचे आणि मध्ये शुक्रवार सुट्टी गेली त्यांना आणि मग तिच्या लक्षात नाही राहिलं काय अभ्यास होता ते, म्हणून रडत होती. <laughs> सरांना मी सांगितलं, तसं नाही सांगितलं, मी म्हणलं की आजच्या दिवस सुट्टी द्या तिला, तिच्या लक्षात नव्हतं सरांनी काय अभ्यास सांगितला ते. पण परत असं झालं काय तिच्याकडून तर तिला लय मारा, आहे का नाही? मारलं का मग सरांनी? नाही ना? आणि कशाला भोंगा पसरत असते मोकरामच मग, होय ग? होय,
नाव सांगणार आहे.
आता लाग अभ्यासाला लाग. तर काय नाही, आवरलं सगळं काम, पोरे आल्यावर जेवण वगैरे पण झालं.
पण आम्हाला आता अं, बुधवारपर्यंत सुट्टी आहे.
होय, बापरे, बरं असू दे असू द्या. कसा वाटला आपला व्हिडिओ सांगा छोटासा. आणि बाय आज खूप दिवसभर खूप काम आहे, काय काम आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या मार्फतून समजेल.
ती मम्मी सांग ना त्यांना बाहेर काय केलंय.
बाहेर का साफसफाई केली गार्डनचं, त्यांचं नियोजन आहे ह्या महिन्यात, ह्या एक दोन महिन्यात करून टाकतील. गवत सगळं पटांगण केलं असं छानपैकी काढून घेतलं. गार्डन आखायचं आहे त्यांना, करायचं त्यांचं त्यांच्या हिशोबाने असतं. आपण नाही मध्ये बोलायचं, आपण मध्ये बोललं की मग परत टेन्शन येतं. तू म्हणली म्हणूनच नाही झालं, तू म्हणली म्हणूनच नाही झालं, म्हणून आपण काय बोलायचं नाही. चाललंय चालू दे त्यांचं, त्यांना करायचं आहे, नाद आहे त्यांची, त्यांची कला आहे. त्या गार्डनमध्ये बरंच काय काय त्यांची त्यांना कला दाखवायची असं म्हणत होतं. सकाळी एक जणाला सांगत होतं, मी ऐकत होते. बरं म्हणलं असू द्या, करणार ही चांगलंच करणार, तुम्ही काय वाईट नाही करणार आहे. बाय सगळ्यांना, बाय बाय.